स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच सात मेला आपण पाहणार आहोत की नंदिनी आणि मानिनी काव्या आणि पार्थला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करत असतात. नंदिनी पार्थसाठी साबुदाण्याची खिचडी बनवते आणि काव्याला ती पार्थला ऑफिसला नेऊन द्यायला सांगते. पण काव्या कॉलेजला जायला उशीर होतोय आणि त्यांना भूक लागली तर ते ऑर्डर करून खातील असं म्हणते. तेव्हा त्यांचा उपवास आहे, अशा वेळी घरचा डबा असताना बाहेरचं खाल्लेलं बरं दिसत नाही असं नंदिनी म्हणते. इतक्यात मानिनी येऊन काव्याला जायला सांगते, तेव्हा ती मान्य करते. नंदिनी पार्थला फोन करून डबा द्यायला काव्या येते असं सांगते. तेव्हा पार्थ आनंदाने नाचू लागतो. नंदिनीच्या वागण्याचं मानिनी कौतुक करते. तर दुसरीकडे जीवा बऱ्याच दिवसांनी ऑफिसला जायला निघतो. तेव्हा मानिनी जीवासोबत काव्याला जायला सांगूया असं म्हणते. तेव्हा जर जीवासोबत पाठवलं तर डबा जीवाकडे पाठवते असं म्हणेल. जीवा ऑफिसला निघतो तेव्हा नंदिनी त्याला दही साखर देते. तिकडे पार्थ आतुरतेने काव्याची वाट बघत असतो. तर इकडे रम्या त्याच्या आवडीची मटन बिर्याणी घेऊन येते. तेव्हा पार्थ तिला माझा उपवास आहे असं सांगतो. तेव्हा ती फराळाचं खाणं मागवते. तितक्यात काव्या येते आणि तिला बिर्याणीचा डब्बा दिसतो. पार्थ तिला सांगतो की हे रम्याने माझ्यासाठी मागवलंय. काव्या घाईघाईत निघत असते. तेव्हा तिला कळतं की तिच्या फोनची बॅटरी लो झाली आहे. तेव्हा पार्थ तिला त्याच्यासोबत खिचडी खायला सांगते, म्हणजे तोपर्यंत फोनही चार्ज होईल असं तो म्हणतो. तितक्यात जीवा तिकडे येतो. रम्या त्याला पार्थच्या केबिनमध्ये घेऊन जात असते. तो आत येतो तेव्हा काव्या पार्थला खिचडी वाढत असते. हे बघून त्याचा संताप होतो. मालिकेच्या आगामी भागात पार्थ जीवाला खिचडी खायला बोलवतो. तेव्हा प्रेमात शेअरिंग नको असं म्हणत तो काव्याला टोमणा मारतो. काव्या त्याच्या मागे जाऊन त्याचा गैरसमज दूर करायचा प्रयत्न करते. तेव्हा दोघंही हनीमून प्लॅन करा असं तो संतापून बोलतो आणि काव्या त्याच्यावर हात उगारते. मालिकेत पुढे काय घडणार? या घटनेनंतर जीवा काव्याचा विचार मनातून काढून टाकणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत रहा lagnanantar hoilach prem. Marathi television विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.